बोलू एक तुझ्या मम्मीवरचं गाणी बोलू का? <laughs> मम्मीवरचा बोलू? गाडी आली, गाडी आली, तुझ्या बापाची गाडी. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दियाबत्ती पण झालेली आहे ना. रल्यान ती कामा रल्यान. पहिल्या पोरांची शालाची तयारी करता मी. पोरा शालन चालल्यान, त्यांना डब्बा बनवतो आणि त्यांना शालन पाठवतो नऊ वाजता. आता नंतर ना दर्शन आलेली घरी. दर्शन याच्यासाठी आलेली आहे, तिचं प्रोडक्ट घ्यायचं ना मग ती आलेली आहे. मग तिच्यासोबत आम्हाला डोंबिवलीला बी जायचं आहे. चला मग ना पोरा चला ना शा जा ना पटापट अंग धू. चेरीला अंग धुवायला पाठवतो पटापट. त्याचं नऊ वाजता ना शालांमध्ये पाठवून मग मी दर्शनाजवळ जाईन. चला मग काहीच पोरा गेली शाळेमध्ये ना, मी पण जात होतो अर्ध्या रस्त्याला शा सोडवायला ना, तर जेनी माझ्या मागं मागं आली धावत धावत. मग त्याला सोडली अर्ध्या रस्त्याला ना, मग आलो मग रिटर्न. नाही ही बघा कशी खायला बसली सकाळी सकाळी, माझ्या मागच येतं ती धावत धावत. चला आता गाईस मी घरातली सगळी कामं करून घेतो. तुम्हाला आमचं काम घरात पसारा दाखवता बघ कसा. हे बघा, हे सोपं बघा, हे बघा कपडे इकडे, हो सोफा बघा इकडे, हे बघा सगळीकडे सगळी पेरच पेरांदा पेरांदा झालेला आहे गाईस. बाबा ना इकडे बघा बेडवर, इकडे बेडवर बघा, इकडे बघा सगळा सगळा उचक उचक पोरा शालांचा म्हणजे ना सकाळच्या उठल्या उठल्या त्यांच्या मागच लागा, त्यांच्या मागं लागला ना पहिले त्याला कार घरांच्या काराच्या मागं लागायचा बाबा. लय आराम केला ताई. चला मग आता मी आता घराला सगळं आवरून घेता, सगळं आवरून घेता मग जाईल मी. जाम घाम फुटला गाईस, सगळी कामं झालेली आहेत आता ना. बाहेर रास पाऊस पडतं. चला आता मला आमची कामात आता मी कशी केलं ती. बघा जेरी झोपले मस्तपैकी खिडकीत ना, बाहेर पाऊस पडतं भरपूर ना. कामा माझी बघू शकता तुम्ही. हे बघा सगळी झालेली आहेत, सगळं आव हे बघा सगळं आवडलेलं आहे, सगळी कामं झालेली आहेत ना. बाहेर पण सगळा वलांडा बिन धुवून करेला आहे. हे बघा सगळा धुलेला. इकडं कसं गांडोल चारता गाईस म्हणा इलची येतं गांडोल चारल्यावर. हे बघा पाऊस पडतोय. आम्ही तयार होतो जायसाठी, त्यावर बघू कोणाची तरी छत्री घेतो ना जातो. दर्शन माझी वाट बघतं. चला गाईस आता मी निघल्या डोंबिवली जायला. आणि दर्शन सारखे सारखे फोन करताना पाणी बी उबलेलं आहे. जाता आता गाडी घेऊन डोंबिवलीला. काय माहिती गाडी तर पाऊस पाच पाच मिनिटाला येतं, तरी पण जायच लागेल. चला मग गाईस मी आले आता पेट्रोल टाकायला. इथं पेट्रोल टाकता आता गाडी पेट्रोल नाही, डोंबिवलीला जायचं तवर लांब. मग मध्ये आता पेट्रोल संपल्यावर मग आता पेट्रोल टाकता मी. चला मग चला गाईस मी आता आल्या कोल्याला. दर्शन बघू शकता.
गाईस
कशा आहेत सगळे? मजेत.
ताणून झोपली बाई. गाईस बघा किती पातळ झाले गाईस, माझे एवढी झाले पातळ.
मोबाईल बघत होतो.
आई शपथ ब्लाऊज हे ड्रेस टाईट केलं होतं माझ्या मापाचं गाईस, माझ्या मापाचा ड्रेस घालत.
नाही ना, ढील झालं, ढील झालं, सगळं ढील झालंय बघ.
हा भारी वाटत रे.
हा
सगळी बघून तुला राजा म्हणे तुला बे रोग बीग लागला ना बाई, लावून पातळ.
ए बाई, काही बी बोलू नको, नॉनसेन्स.
नाही आम्ही ना टॉनिक घेतात, टॉनिक मस्त पैकी शेक शेक बदाम शेक. आमचा बाबू झोपले बघा गाईस कसा.
बाबू मी झोपवला त्याला.
एक कॅमेराला कसा का उलटा करायचा मला त्याच समजत नाही.
तसा ना बंद कर.
हे बघा आमची रे किती माठ लावलेले आहेत. हे बघा आमच्या आईने लावले आणि हे सगळे छोटे छोटे होते. आम्ही यांना का माठ नाही बोलत, डेट बोलता म्हणजे डेट यांना. कारण तिकडे आलूवाड्यांची पानं आहेत. ते बघा किती आहेत ही आलूवाड्यांची पानं. आपण बनवायला कोण नसतं, कोणतरी नेलं ना गाईस खुरून. हे बघ खुरून नेला. मग इकडे बी आहेत घराच्या मागं लावल्या नाही आलूवडे. हे आमच्या घराच्या मागचा सीन आहे. केसांवर भांडी आल्या आणि आईने केसा जमा करून ठेवल्या सगळ्यांची गाईस. हे सगळ्यांचं आईनं केस जमा करून ठेवतोय ना, वहिनीची, माझ्या बारक्या आईची, मोठ्या आईची, जवरी घरात माणसं आहेत ना सगळे केस जमा करताय ना भांडीवाल्याला देतोय. बघा भांडीवाले आले आता आई केसा करतोय. आम्ही केसा फेकून देतो गाई, उकलले का फेकून. गाई हे बघ आईने केस आणला. हे बघा आवरी केस काढले.
पिशवी घे ना तुला. नको हे.
असं असतं का?
हम्म केस कसं असते तसं ते केस जास्त
हे टोपशी भेटली गाईस. हे बघा ही एवढे केसांवर. दुसरी नाही का टोपशी जास्त घ्या.
चांगली आहे ते.
हा
चांगली एकदम हलकी केसावर बांधायची
गाईस आमचं बाबू बघा किती क्यूट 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 माय सोनू बाबा.
किती क्यूट आहे.
आतू आतू बोल बाबू, आतू आतू कधी बोलणार तो? हा वेट करायला लागला, वेट ना बाबा.
बोल. वर्षा वर्ष दोन वर्ष लागतील ना?
हा तुला एक गाणी बोलू का?
वर्ष
गाणी गाणी बोलू एक तुझ्या मम्मीवरचं गाणी बोलू का? <laughs> मम्मीवरचा बोलू? ओ बोलला
मान आलं तर
बाबू. ए बाबा गाणी बोलू? हा बघ बघते का बघते माझ्या शिवण्या.
बघतोय.
पोचल्या दोघी जणी. पण पहिला आम्हाला नाश्ता करायचा गाईस, भूक लागली मला. दर्शनाला लागली. दर्शन तुला भूक लागल्या? नाही मला लागले पण गाईस मी काहीतरी नाश्ता करून घेतो मग जाऊ आपण. चल या गाईस.
चल.
या डोसा खायला चटणी आहे, सांबार आहे मस्तपैकी. यांना साधा डोसा आहे, मसाला डोसा मला आवडत नाही. तो ताक दर्शनाचा. चला आता या तुम्ही बी खायला, मी खाऊन घेता पहिला.
राहू दे.
गाईस दर्शनाचा वजन बघू शकता आता कशी वजन करत.
किलो कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. तुम्हाला thank you बोललं पाहिजे का सांगा, सगळं तुमच्या मुलाच झालेलं आहे.
दहा किलो.
हा ना.
नाही, दहा किलो. आणि फॅट, तुझा फॅट पण मस्त कमी झालाय.
मग
म्हणजे जी चरबी आहे ना शरीराच्या घटली आणि शरीराच्या आतमध्ये फॅट असतो, म्हणजे हृदय, किडनी, लिव्हर, लंग्स, आपली गर्भपिशवी याच्या आतमध्ये पण फॅट असतो. तो फॅट तुझा जबरदस्त कमी झाला. त्याच्यामुळे तुझा हा आतमधला तो पंधरा पॉईंट पाच होता जेव्हा तू आलेली, मग नऊ झाला, आता सहा पॉईंट पाच आहे.
आतमधला आ- आता किती? हो ना.
हम्म. एकच मिनिट हा जरा. हॅलो.
गाईस
व्हिडिओ चालू आहे, आम्ही अशी अशी करता.
नाही ना, थांब ना थांब. गाईस काय सांगू तुम्हाला, हिने दहा किलो व- दहा किलो वजन कमी केलेला.
हा ना,
किती का तीन महिने झाले ना,
तीन महिन्यामध्ये दहा किलो.
दहा किलो वजन कमी केलेला. बघू शकता सग ही ही जी कोच आहे ना ती पण तिला बी जरा असा हॅट झाला एकदम डेंजर वजन, लई भारी रिझल्ट आलेला ना.
सगळे कपड्यांची वाट लागली माझी. मला आता सगळे नवीन कपडे घ्यायचे.
जर तुम्हाला बी तुमच्यामध्ये बी अशी तब्येत कोणाची असेल तर तुम्ही बी अं, म्हणजे असं यो प्रोडक्ट घेऊ शकता. खूपच वजन कमी झाले तीन महिन्यामध्ये, म्हणजे तिचा तरी पण त्या तीन किलो चार किलो असं दर महिन्याला कमी होतं गाईस ना.
खूप छान आहे म्हणून तर मी घेते ना, त्याच्यामुळे एव- तेवढे लांबून इथं आलेलो आहे मी घ्यायसाठी.
ड्रेस.
<laughs>
चला गाईस, पाऊस आला भरपूर.
चला, पाऊस बी आलेला आहे.
चला गाईस, आम्ही मॅक्सी घ्यायला आल्या इथं. काही समजतच नाही दिमागमध्ये घालते आम्हाला रातचेच, पण तरी पण इथं किती विचार झाला ना बघा. ही नको घेऊ तू, ती नको घेऊ ना. दुकानामध्ये भरपूर मोठ्या दुकानामध्ये आलो आम्ही. मॅक्शा मॅक्शांचाच इथं आहे, सगळे मॅक्शाच भेटतात इथं ना.
कुठला घेऊ?
अंकल परेशान झाला, बोलतो पटापट घ्या बोलतं, तुम्ही बोलतं टाइम पास करता बोलतं.
<laughs> हे बघ, ही लास्ट वाली दाखव, लास्ट वाली.
ए पिंक कलरची का ना, पिंक कलरची.
ही बघ, ही लास्ट.
हा हो, वैतागला तो जाम. आम्ही इथे ज्यूस प्यायला आलो ना. आम्ही दोघी शॉपिंग केली गाऊनची.
हा ना.
आम्ही गाऊन घेतलं दोघी. हिनी हिनी पंधराशे रुपयाची शॉपिंग केली, मी हजार रुपयाची केली.
मिनी मिनी
या पाचशे पाचशे रुपयाला मॅक्शा घेतल्या आम्ही.
खूप छान आहेत, मस्त पैकी, आम्हाला खूप आवडलं.
छान. आणि आता ज्यूस प्यायला लागले आम्ही इथं ज्यूस. बाबा बाबा पाय दुखायला लागलं. चिलू जिला चला.
होय ना आई?
हे बाबा दमलं.
आणि मोठी आई
गाडी दर्शन बसली जेवायला. माझा तर उपास आहे.
जाई जेवायला या.
वा. कोलबी घेतली ना भाकर.
हे बघा, भाकर घेतलेली आहे आणि आत्ता शाळेने जेवायला बसते. मला खूप भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आल्या आल्या जेवायला बसला.
हम्म.
अवतार बघा माझा. आणि घरी बी जायचंय, मुलं बी माझ्या शाळेतून येतील.
हम्म.
चला आता जेवते ना, लगेच निघते जायला.
हम्म. काय कोलबी.
पूजाला उपवास आहे.
मला आज मंगळवार बाबा.
नाचा नाचा नाचा. गाडी आली गाडी आली तुझ्या बापाची टेम्पो आला. गाडी आली गाडी आली तुझ्या बापाची गाडी आली ना.
पूजा बघा बाबूला काय काय करते. हा ऐ
डिक्की टाका डिक्की नाही, डिक्की टाकता बाबू.
नको डिक्केन टाकू बाबू.
यांना गवसू दे, किती गवसा
हे कुत्र्यांना बघते तो.
दर्शना.
हा
अरे याला बापू झोपला ना अंगावर घेऊन, गोदरे अंगावर घेतलं ना, झोपलं ना दोघं पण.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि याला तर आपल्याला समजलं ना तिला. तुझा बापू बापू झोपला ताणून. आपल्याला जायचं का नाही जायचं का पोरा समजायची आता.
हो ना जायचं, चल मला बी जायचा टाइम झाले, चल लवकर चल. ए नको ग आटकन, बघ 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 कसा खायसाठी.
घे बाबू घे.
हं? आई आई
हम्म बाबू बाबू घे
खा बाबू, खा खा खा.
घे
आतू फसवतय, आतू फसवतय बाबूला.
घे. पहिला नुसता अंगावर येत होता माझा.
हो ग?
चला गाईस आता आम्ही निघतो घरी जायला ना. दर्शना मी निघली आता. दर्शना आता माझ्या घरच्या तिथून तिथून बसून त्याला बसला. चला हे बघा जेनी गाईस, हे बघा, ये घे ही पिशवी पकड, पकड नाही पिशवी, ही बी काढ, काढ पिशवी. जेनी बाबू या ये मा बाबू या. हे बघ सगळी बसल्यान बसली. पाणी बिणी आणू तुला. चला गाईस आता दर्शना गेली. दर्शनाला मी सोडून आलो आता इथं बसमध्ये गेली ती ना. आता मी आलो घरी. जेनू जेनू बाबू. चला गाईस माझं घर आलो. चला गाईस मी आता जेवण बनवतो गाईस. हे बघा कांदा कापले ना, शेकटाच्या शेंगांची भाजी बनवतो मी आता. हे बघा आज मंगळवार आहे ना गाईस. पोराचं बोला चिकन बनव चिकन बनव, पण नको आज चिकन, उद्या खाऊ आपण बाबा, मच्छी मटन सगळा खाऊ उद्या.
हे
आज मंगळवार आहे गाईस, आज नाही खायचा. चला मग जेवण बनवते गाईस मी, तुम्हाला भेटतो. हे माझ्या डोक्यानं उवा झालं गाईस.
हाय, लाईक करा.
चला गाईस मी कुकरमध्ये आता भाजी घातले. तर भाजी टी व्ही चालूच आहे. टी व्ही आता पिक्चर बघता गाईस मी. जेनू जेनू दादा कुठे गेला? नाशू गेले गाडी घेऊन.
बस, रात्रीचा बघा चेहरा कसा हा अशी राहते. मॅडम पिक्चर बघतात बसून. चला गाईज, आजचा ब्लॉग इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर नव चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.